नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अ, मी आता ऐरोलीमध्ये अ, सेक्टर तीनमध्ये आहे, मटका चहा इथे. तर या ठिकाणी एक सर आलेले आहेत. तर अ, त्यांनी अ, माझ्या ठाणे ऑफिसमधून ह्याच्या आधी औषध घेतली होती. तर अ, त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला आणि कोणती कोणती औषधं घेतली होती ते एकदा त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि त्यांचं नाव जाणून घेऊया आणि ते कुठं राहतात ते जाणून घेऊया. सर, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
नमस्कार, मी विनोद कुमार महाजन, पत्रकार. अ, मी सरांकडून हाडदुखीसाठी, दात दाढादुखीसाठी अमरकंद हे औषध घेतलं होतं. त्याचे मला चांगले रिझल्ट मिळाले. आणि कफासाठी मी संजीवनी हे औषध घेतलं होतं. एक पॅकेट मी घेतलं, थोडा त्रास व्हायला म्हणून परत मी दुसरं पॅकेट न्यायला सराकडं आलेलो आहे. आणि ही विश्वासार्हता असल्यामुळं मी सरांचे औषधं खूप जणाला सांगतो, घ्यायला सांगतो, तसं फोनवर सांगतो किंवा प्रत्यक्ष त्यांना औषधं मागवून पाठवून देतो. धन्यवाद.
सर, अ, एक अ, तुमचं वय किती आहे?
माझं वय आत्ता बासष्ट वय आहे.
आ, तुम्हा तुम्ही जो औषध घेतलं होतं अमरकंद, ते कोणत्या त्रासासाठी घेतलं होतं? तो त्रास कुठ काय होता मला ते सांगा.
त्रास मला हे दात दाढादुखी, मणकेदुखी, हाडदुखी, गुडघेदुखी हा त्रास होता.
अच्छा, म्हणजे हम्म, तुमचा फेसचा पण प्रॉब्लेम होता का हा?
हो, फेशियल पाल्सीवर जात होतं.
फेशियल काय होता?
फेशियल पॅरालिसिस असं, हा असं होत होतं.
फेशियल पॅरालिसिस झाला होता असा होता.
ते इथं वेदना असल्यामुळं मला हे असं व्हायचं, पण हा, खूप काही कव्हर झालेलं आहे.
हा, म्हणजे फेस किती दिवसात रिझल्ट भेटला तुम्हाला फेशियल पॅरालिसिसला?
सरासरी सहा महिन्यामध्ये मला रिझल्ट भेटला.
अच्छा, सहा महिन्यात पूर्णपणे रिझल्ट भेटला.
हो हो
आता तुम्हाला कुठलाच त्रास नाही आहे ना?
आहे, पण आता सध्या नळकंद आणि संजीवनी चालू असल्यामुळं सर म्हणले पुढच्या कोर्सला तुम्ही अमरकंद घ्या, म्हणून मी अमरकंद नंतर घेणार आहे. हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर नळकंद आणि संजीवनी
ओके ओके. संजीवनी घेतलं होतं कफासाठी, कफ किती दिवसात रिझल्ट भेटला?
कफासाठी घेतो. नळकंद हे पित्तासाठी घेतो. पोटात गच्च होतं, छातीत जळजळतं आणि तोंडाला कोरड वगैरे पडते, म्हणून मी नळकंद घेतो. त्याचे पण मला रिझल्ट चांगले मिळतात.
संजीवनी
दुसऱ्या दिवशी मला नळकंदाचे रिझल्ट चांगले मिळाले.
ओके.
माझं जळजळणं कमी झालं, घशाची कोरड वगैरे कमी झाली.
आणि संजीवनी हे कफासाठी घेतलं होतं. कफाचा कफाचा किती दिवसात रिझल्ट भेटला?
संजीवनी कफासाठी घेतलं होतं, कफ कमी झाला.
किती दिवसात?
कफासाठी कफ सरासरी दोन महिन्यामध्ये कमी झाला, पण हा खूप त्रास होता मला कफाचा, पण संजीवनीनं कमी झाला.
कधीपासून त्रास होता कफाचा?
म्हणून मी आता पुढचा कोर्स संजीवनी करण्यासाठी थोडं दगदगीमुळे, मी पत्रकार असल्यामुळे थोडा कफाचा त्रास जाणवतो, म्हणून मी पुढचं पॅकेट नेण्यासाठी मी सराकडे आलेलो आहे.
ओके.
आणि मला खात्री आहे की या पॅकेटनंतर मला बहुतेक औषध घेण्याची आयुष्यभर गरज लागणार नाही, एवढी औषधं पॉवरफुल आणि प्रभावी आहेत.
धन्यवाद. तर अं, सरांनी अं, आपल्याला रिझल्ट सांगितला आहे. त्यांनी जी काय औषधं आपल्याला वापरली होती त्यांचा रिझल्ट सरांनी सांगितला आहे. तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे काही त्रास असेल तर तुम्ही नक्कीच औषधं आपल्याकडून लवकरात लवकर मागून घ्या आणि तुम्ही जसे बरे व्हाल तसं अशा प्रकारे मला फीडबॅकचा व्हिडिओ पाठवून द्या, म्हणजे आम्हीसुद्धा हा तुमचा व्हिडिओ यूट्यूबला शेअर करू. आणि आता हा जो व्हिडिओ मी सरांचा शेअर करत आहे तो सरांच्या सहमतीने मी शेअर करत आहे. तरी जर हा कोण यूट्यूब चॅनल बघत असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.